जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आजच सबस्क्राईब करा आपला चॅनल aapli bazar smiti, म्हणजे शेतमालाचे बाजारभाव रोजच्या रोज दररोज व बेल आयकॉनवर क्लिक करा व मिळवा दररोजचे बाजारभाव लगेचच्या लगेच. aapli bazar smiti YouTube चॅनलवर एकच उद्देश, माझ्या बळीराजाला घर बसल्या सर्व प्रकारचे शेतमालाचे बाजारभाव समजले पाहिजे. आजच सबस्क्राईब करा aapli bazar smiti या चॅनलला व बाजारभाव रोजच्या रोज दररोज घर.
सर्वप्रथम सर्व शेतकरी बांधवांना नववर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आज आपण पाहणार आहोत दिनांक 31/12/2018 रोजीचे गुजरात तसेच कर्नाटकमधील कापसाचे बाजारभाव. दिनांक 31/12/2018 रोजीचे सुरुवातीला पाहूयास कर्नाटकमधील कापसाचे बाजारभाव. कर्नाटकमधील बेल्लारी कोट्टूर येथील बाजारभाव पाहूयात. आवक आहे 19 टनची, बाजारभाव आहेत जास्तीत जास्त 5565, कमीत कमी 3000 रुपये. पुढील बाजारभाव कर्नाटक गुंडलुपेट येथील आहेत. जास्तीत जास्त बाजारभाव आहे 6225, कमीत कमी 5400. पुढील बाजारभाव कर्नाटक दावणगेरे येथील आहेत. आवक आहे 3 टनची, बाजारभाव आहे जास्तीत जास्त 5542, कमीत कमी 5209. पुढील बाजारभाव कर्नाटक धारवाड अन्निगिरी येथील आहेत. आवक आहे 56 टनची, बाजारभाव आहे जास्तीत जास्त 5800, कमीत कमी 5450. पुढील बाजारभाव कर्नाटक धारवाड हुबळी अमरगोल येथील आहेत. आवक आहे 5 टनची, जास्तीत जास्त बाजारभाव 5791, कमीत कमी 4519 रुपये. कर्नाटक गदगमधील बाजारभाव पाहूयात. आवक आहे 3 टनची, बाजारभाव आहेत जास्तीत जास्त 5400, कमीत कमी 5400. कर्नाटकमधील गदगमधीलच नरगुंद येथील बाजारभाव पाहूयात. आवक आहे 26 टनची, बाजारभाव आहेत जास्तीत जास्त 5282, कमीत कमी 4800 रुपये. हावेरी येथील बाजारभाव पाहूयात. आवक आहे 44 टनची, बाजारभाव आहेत जास्तीत जास्त 5721, कमीत कमी 4649. पुढील बाजारभाव आता गुजरातमधील पाहूयात. गुजरातमधील भरूच येथील जांबूसरी कावी येथील बाजारभाव पाहूयात. आवक आहे 1 टनची, बाजारभाव आहे जास्तीत जास्त 5000, कमीत कमी 4600. भावनगरमधील बाजारभाव पाहूयात. आवक आहे 56.900 टनची, बाजारभाव आहे जास्तीत जास्त 5650, कमीत कमी 5525. भावनगर बोतड हरडत येथील बाजारभाव पाहूयात. आवक आहे 594.100 क्विंटलची, जास्तीत जास्त बाजारभाव 5780, कमीत कमी 5350. पुढील बाजारभाव गुजरातमधीलच भावनगर महुआ स्टेशन येथील पाहूयात. आवक आहे 4.700 टनची, बाजारभाव आहे जास्तीत जास्त 5555, कमीत कमी 4925. जामनगर ढोल येथील बाजारभाव पाहूयात. आवक आहे 52.100 टनची, बाजारभाव आहे जास्तीत जास्त 5370, कमीत कमी 4500. जुनागड येथील बाजारभाव पाहूयात. आवक आहे 55.100 टनची, बाजारभाव आहे जास्तीत जास्त 5585, कमीत कमी 4800. जुनागड मानवातकर येथील बाजारभाव पाहूयात. आवक आहे 172.300 टनची, बाजारभाव आहे जास्तीत जास्त 5850, कमीत कमी 5000 रुपये. जुनागड विश्वाधर येथील बाजारभाव पाहूयात. आवक आहे 39.100 टनची. बाजारभाव आहे जास्तीत जास्त 5580, कमीत कमी 4770. गुजरात कच्छ के मुंदवी येथील बाजारभाव पाहूयात. आवक आहे 178.340 टनची. बाजारभाव आहे जास्तीत जास्त 5562, कमीत कमी 5500 रुपये. पुढील बाजारभाव गुजरातमधील मेहसाणा कडी येथील पाहूयात. आवक आहे 50 टनची. बाजारभाव आहेत जास्तीत जास्त 5750, कमीत कमी 5105 रुपये. धन्यवाद मित्रांनो. असेच रोजच्या रोज दररोज शेतमालाचे बाजारभाव तसेच शेतीविषयी माहिती जाणून घेण्यासाठी आजच यूट्यूबवर जाऊन aapli bazar smiti या चॅनलला सबस्क्राईब करा व घंटीच्या बटनाला दाबून मी टाकलेले अपडेट लगेचच्या लगेच मिळवा. व्हिडिओला शेअर व लाईक करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.